मित्रांनो, परमेश्वराने आपल्याला दोन कान दिले आहेत, पण तोंड फक्त एकच दिला आहे. याचा सरळ अर्थ आहे, तो निसर्ग सुद्धा आपल्याला हेच सांगतो की आपण जास्त ऐकलं पाहिजे आणि कमी बोललं पाहिजे. एक मूर्ख व्यक्तीची ओळख त्याच्या जास्त बोलण्यामुळे असते, तसंच बुद्धिमान व्यक्ती त्याच्या शांत राहण्यामुळे ओळखला जातो. बुद्धिमान व्यक्ती तेव्हाच बोलतो जेव्हा त्याच्याकडे बोलण्यासाठी काही असते. या उलट मूर्ख व्यक्ती गरज नसताना फालतू बोलत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मानसशास्त्राचा आधार घेऊन जास्त बोलण्याची कारणे, त्याचे नुकसान आणि त्यावर 6 जबरदस्त उपाय सांगणार आहे. मित्रांनो, या जगात जितकेही प्रसिद्ध संत, महात्मा, ज्ञानी आणि महान व्यक्ती होऊन गेले आहेत, त्या सर्वांनी शांत राहण्याच्या शक्तीचा अनुभव नक्कीच घेतला आहे. कारण त्या शक्तीच्या जोरावरच त्यांनी सांगितलं आहे की माणसाला कुठे बोललं पाहिजे आणि कुठे शांत बसलं पाहिजे. याचे ज्ञान झाले की त्यांच्या आयुष्यातील बऱ्याच समस्या आपोआप कमी होतात. हा अनुभव तुम्हाला सुद्धा घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर 1, शब्दाचं महत्त्व समजा. गौतम बुद्धांनी हे सांगितलं आहे की आपले शब्द खूप महत्त्वपूर्ण असतात. आपली जीभ ही एक तीक्ष्ण चाकूसारखी असते आणि आपले शब्द हे एक खतरनाक हत्यार आहे, ज्याने आपण रक्तपात केल्याशिवाय समोरच्या व्यक्तीचा घात करू शकतो. आपल्या एका शब्दाने कोणाचेही आयुष्य घडू शकते, तसेच कोणाचे आयुष्य उद्ध्वस्त सुद्धा होऊ शकते. हीच आपल्या शब्दांची ताकद असते. म्हणून शब्दांचा वापर करण्याआधी खूप विचार करावा. मित्रांनो, बोलणं म्हणजे संवाद साधणं ही माणसाची एक मूलभूत गरज आहे, कारण आपले विचार आणि भावना यांना व्यक्त करण्याचा हा एकमेव मार्ग असतो. पण आपल्याला केव्हा, कुठे, कसं आणि किती बोलायचं याचं भान असणं हे तेवढंच आवश्यक आहे. नंबर 2, स्वतःविषयी बोलणं टाळा. मित्रांनो, मानसशास्त्रानुसार गरजेपेक्षा जास्त बोलणारे लोक जास्त करून असुरक्षित आणि नर्वस असतात. त्यांना चांगलंच माहीत असतं की आपल्यात काय कमी आहे आणि ते लपवण्यासाठी ते लोक स्वतःबद्दल जास्त बडाया मारत असतात आणि समोरच्या व्यक्तीला ते स्वतःबद्दल रंगवून सांगत असतात. या उलट कधीकधी ते स्वतःबद्दलची अशी काही गुपितं समोरच्याला सांगून टाकतात ज्याचा वापर समोरचा व्यक्ती त्यांच्या विरोधातही करू शकतो. या लोकांचा स्वतःवरही विश्वास नसतो, म्हणून हे लोक स्वतःची खोटी स्तुती करून स्वतःला सिद्ध करण्याचा निरर्थक प्रयत्न करत असतात. ग्रुपमध्ये चर्चा करत असताना मी किती हुशार आहे आणि मला किती नॉलेज आहे हे लोकांना परत परत सांगून त्यांचं अटेन्शन मिळवण्याचा प्रयत्न करतात, ज्याचा खरं तर काहीच उपयोग नसतो. उलट असं करण्याने ते लोक दुसऱ्यासमोर अजून मूर्ख दिसू लागतात. हे लक्षात ठेवा की तुमच्या अगदी जवळच्या काही लोकांना सोडून तुम्ही कसे आहात हे जाणून घेण्यात कोणालाही इंटरेस्ट नसतो. तुम्ही स्वतःबद्दल जितका कमी आणि खरं बोलाल व अगदी थोडक्या शब्दात आपले विचार समोरच्या व्यक्तीला पटवून द्याल तेवढी तुमच्या शब्दाची किंमत वाढते. फक्त बोलून दाखवण्यापेक्षा प्रत्यक्ष कृतीतून आपली योग्यता सिद्ध करा, तर लोक तुम्हाला न मागताही अटेन्शन द्यायला सुरुवात करतील. नंबर 3, विचार करून बोला. मित्रांनो, जो व्यक्ती कमी आणि विचार करून बोलतो त्या व्यक्तीच्या गोष्टींना लोक सिरियसली घेतात, कारण त्यांना माहीत असतं की हा व्यक्ती फक्त तेव्हाच बोलतो जेव्हा त्याच्या गोष्टीमध्ये काही अर्थ आणि वजन असतं. तो एखाद्या गोष्टीबद्दल तेव्हाच तर्कवितर्क करतो जेव्हा त्या गोष्टीचं त्याला संपूर्ण ज्ञान असतं. म्हणूनच कमी आणि विचारपूर्वक बोलणाऱ्या व्यक्तीला विश्वसनीय समजून समाजात भरपूर मान सन्मान आणि रिस्पेक्ट मिळतो. याच्या उलट जास्त आणि अविचारी बोलणाऱ्या लोकांना इतर लोक मूर्ख समजून कधी सिरियसली घेत नाही. जास्त आणि विनाकारण बोलणाऱ्या व्यक्तीला समाजात काय तर घरातही मान मिळत नाही. तो केव्हा व काय बोलेल याचा काहीच भरोसा नसतो, म्हणून लोक त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवत नाही. काम कमी आणि टिंगल्या जास्त मारणे या सवयीमुळे त्याची कामाच्या ठिकाणी सुद्धा इमेज खराबच असते. याच्यावर कधीही जबाबदारीची कामे सोपवली जात नाही, ज्यामुळे त्याचं कधीच प्रमोशन होत नाही. योग्य ठिकाणी योग्य शब्दांचा वापर न केल्यामुळे परतफेड म्हणून त्यांना अपमानास्पद वागणूक बघायला मिळते. मित्रांनो, तुमच्या शब्दाचा समोरच्या व्यक्तीवर काय प्रभाव पडेल हे तुम्ही सांगू शकत नाही. तुम्ही तुमचे शब्द परतही घेऊ शकत नाही, कारण धनुष्यबाणातून निघालेला बाण आणि तोंडातून निघालेले शब्द परत कधीच घेता येत नाही, हे नेहमी लक्षात राहू द्या. नंबर 4, वाद घालण्याची सवय सोडा. मित्रांनो, जास्त बोलणाऱ्या अधिकांश लोकांना वाद घालण्याची सवय असते. आपलंच म्हणणं खरं हे समोरच्याला पटवून देण्याच्या प्रयत्नात ते लोक जास्त आणि उंच आवाजात बोलू लागतात. ते बरोबर असू शकतात, पण स्वतःला सिद्ध करण्याकरता जास्त आणि जोरात बोलण्याने तुमच्यातली इमॅच्युरिटी दिसून येते. लोकांचे मत, त्यांचे विचार ऐकून घेण्याऐवजी आपले मत आणि आपलेच विचार कसे बरोबर आहेत हे ओरडून सिद्ध करण्यात खरं तर तुमचाच व्यक्तिमत्वातील नकारात्मकता दिसून येते आणि मग लोक तुमच्याशी वाद घालणं तर दूर, साधी चर्चा करणं सुद्धा टाळू लागतात. म्हणून उगाच वाद घालण्याची सवय असेल तर त्वरित सोडून द्या. आपले मत आणि मुद्दे तेव्हाच मांडा जेव्हा तुम्हाला 100% खात्री असेल की ते बरोबरच आहेत, नाहीतर लोकांच्या हसण्याचं कारण बनायला वेळ लागणार नाही. नंबर 5, विचारल्याशिवाय कोणालाही सल्ला देऊ नका. मित्रांनो, ज्यांना जास्त बोलण्याची सवय असते ते सल्लेही खूप देतात आणि अनेकदा न मागताच देतात, जे लोकांना अजिबात आवडत नाही. जास्त सल्ले देणारी व्यक्ती दुसऱ्यांच्या पर्सनल गोष्टी बोलायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही, ज्यामुळे लोक त्यांची रिस्पेक्ट करत नाहीत. लोक तुम्हाला त्यांचे प्रॉब्लेम सांगतात आणि तुम्हाला त्यावर उपाय मागतात, या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. यातील फरक जाणून घेणं खरंच गरजेचे आहे, कारण तुम्हाला समस्या सांगणारा व्यक्ती तुम्हाला सल्ला विचारतोय का हे कळाल्यावरच त्याला सल्ला द्या. उदाहरणार्थ, जर कोणी तुम्हाला सांगत असेल की त्याचं पोट आज खूप दुखतंय, तर त्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्या. लगेच त्याच्या न विचारता त्याला औषध व डॉक्टरे सुचवायला चालू करू नका. या एका अत्यंत साध्या वाटणाऱ्या गोष्टीचा प्रभाव असा पडू शकतो की ती व्यक्ती तुम्हाला पुन्हा कधीच सांगणार नाही आणि त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी किंमत कमी होईल. त्यामुळे कोणालाही फुकटचे सल्ले देऊ नका. मित्रांनो, जर तुम्हाला कमी झालेली किंमत वाढवायची असेल तर हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेल. नंबर 6, जास्त ऐका आणि कमी बोला. जास्त बोलणाऱ्या व्यक्तींना नेहमी असं वाटतं की त्यांना सर्व काही माहीत आहे आणि त्यांना दुसऱ्याकडून काहीच शिकायची गरज नाही. तिथेच कमी बोलणाऱ्या व्यक्तींना नेहमी असं वाटत असतं की त्यांना काहीच माहीत नाहीये आणि अजून खूप काही शिकण्यासारखं बाकी आहे. म्हणूनच ते नेहमी दुसऱ्यांकडून काही ना काही शिकत राहण्याच्या प्रयत्नात असतात. जास्त बोलणारे व्यक्ती आपले विचार मांडण्यासाठी आणि उत्तर देण्यासाठी इतका उत्सुक असतो की तो समोरच्याचं बोलणं नीट ऐकून घेत नाही. त्याचं पूर्ण लक्ष फक्त आपल्याला बोलायचं यातच असतं. मित्रांनो, याचा परिणाम त्यांच्या कामावरही पडतो, कारण तो आपल्या वरिष्ठांना सुद्धा नीट ऐकून घेत नाही. लक्षात ठेवा, कमी बोलणं आणि जास्त ऐकणं हा सर्व यशस्वी लोकांचा खूप मोठा गुण आहे. मित्रांनो, आपण या 6 मुद्द्यामध्ये जास्त बोलण्याचे तोटे आणि कमी बोलण्याचे फायदे समजून घेतले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.